नमस्कार. माजी सरपंच सामाजिक कार्यकर्ते सुनील भदरगे मारतळा पंचायत समिती एस सी राखीव गणातून निवडणूक लढवणार. लोहा हतनी ग्रामपंचायतचे माजी सरपंच तथा शिवशाहू फुले आंबेडकरी विचाराचे सामाजिक कार्यकर्ते सुनील भदरगे हे मारतळा पंचायत समिती एस सी राखीव गणातून पंचायत समिती निवडणूक पूर्ण ताकदीशी लढवणार आहेत. माजी सरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते सुनील भदरगे हे गेल्या दोन दशकापासून नांदेड जिल्ह्यातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय चळवळीत सक्रिय कार्य करतात. अनेक गोरगरीब, वंचित, उपेक्षितांचे विधायक कामे सुनील भदरगे यांनी तळमळीने सोडवली आहेत. उमरा जिल्हा परिषद ओपन पुरुष अशी आरक्षण सोडत झालेली आहे. जिल्हा परिषदेचा उमेदवार विजयी होण्यासाठी उमरा जिल्हा ओबीसी मराठा समाजाची मते निर्णायक परिषद सर्कलमध्ये दलित मानली जातात. सुनील भदरगे यांनी मारतळा पंच सर्कलमध्ये सर्वसमावेशक कामे केली आहेत. सुनील भदरगे यांना मारतळा सर्कलमध्ये मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. भदरगे यांना पंचायत समिती निवडणुकीत गुलाल लागेल अशी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. सुनील भदरगे कोणत्याही पक्षाकडून पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी निवडणुकीचा फॉर्म भरल्यास उमरा जिल्हा परिषद सदस्यपदाची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना माजी सरपंच सुनील भदरगे यांचा आधार घ्यावाच लागेल असे त्यांच्या कार्यकर्त्यात बोलल्या जात आहेत. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
नमस्कार, मी सुनील खंडोजी भदरगे, माजी सरपंच हातणी तथा तालुका समन्वय समिती सदस्य या पदावर मी समाजाची सेवा करण्याचं मागील दोन दशकापासून काम करत आहे. यंदा जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूकच्या संदर्भाने मारतळा पंचायत समिती गणातून एस सी राखीव पुरुष या ठिकाणी मी निवडणूक लढवणार आहे. गेल्या दोन दशकापासून शिव शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा घेऊन मी सतत समाजाची सेवा, उन्नती, समाजाची अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी कोणत्याही पक्षाने उमेदवार दिली तर ठीक आहे, अन्यथा मी पंचायत समिती गण मारतळा या गणातून निवडणूक लढवणार आहे. माझ्या पाठीशी मारतळा गणातील तडून तडफदार सर्व मतदार खंबीरपणे उभा आहे याची मला शाश्वती आहे. यामुळे मी पंचायत समिती मारतळा गण निवडणूक लढवणार आहे. सर्व मतदारांनी माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवावे हीच सर्व मतदारांना मी अपेक्षा बाळगतो, थांबतो.